नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील 24वी रात्र आणि कथा ऐकणार आहोत. सोमवती अवस. अवस म्हणजे अमावास्या. सोमवारी येणाऱ्या अमावास्याला सोमवती अवस म्हणतात. त्या दिवशी सोमवतीचं व्रत घेतलेल्या स्त्रिया पिंपळाची पूजा करतात आणि कोणत्या तरी 108 वस्तू पिंपळाला वाहतात. विडे, आंबे, रुपये, पैसे, केळी, खण, नारळ, पेढे, लुगडी असं काहीही चालतं. पूर्वी आम्ही एकत्र कुटुंबात राहत होतो तेव्हा श्रीमंती होती. त्यावेळी आईनं पावल्या म्हणजे 4 आण्याची नाणी, तेव्हाच हे पैसे आहेत, विडे पेढे वाटून झाले होते. आता गरिबी आली होती, तिलाच नेसायला चांगलं लुगडं नव्हतं, तर 108 लुगडी ती कुठून आणणार? त्यामुळे ती वडिलांपाशी काही मागू शकत नव्हती. बरं, पण घेतलं व्रत पण सोडू शकत नव्हती. त्यावेळी नाताळची सुट्टी असल्यानं मी घरी होतो. सोमवती अवस आली. मी आईला विचारलं, आई तू यावेळी काय ठरवलंस? जानकी वाहिनी सुपाऱ्या वाहणार आहेत. आई म्हणाली, आता घरात विष खायलाही दिडकी नाही, गळफास लावायला सुतळीचा तुकडा पण नाही, कुठून आणायचे पैसे? मी म्हटलं, आई 108 आवळे वाहिले तर? आई म्हणाली, अरे ते पूर्वीच झाले आहेत, तुझ्या वडिलांनीच मुद्दाम आणले होते. मी हसत विचारलं, अगं आई 108 चिंचोके वाहिले तर लोक हसतील? पण लोकांना हसायला काय होतं? हसायला सारेच, मदत करणार कोणीच नाही, देव तर रागवणार नाही ना? आई म्हणाली, मुळीच नाही. अरे देव भावाचा भुकेला, त्याचं लक्ष वस्तूकडं नसतंच, भक्तीकडं असतं. देव प्रेमाचा उपाशी असतो, त्याला काहीही द्या पण मनापासून द्या. चिंचोकेच काय, 108 दगड जरी दिले ना तरी तो खडीसाखरेप्रमाणे चघळीत बसेल. मी यावर्षी 108 फुलं वाहणार आहे. मी लगेच म्हणालो, वा, खूपच छान, सुंदर दिसणारी, सुवास येणारी. का पानं वाहतेस? तुळस, बेल, दुर्वा याची पानच देवाला वाहतात, मग आई कुठली वाहणार आहेस तू फुलं? मी ह्यांना बोलले म्हणून ते जालगावला गेले आहेत, तिथं बरव्यांची मोठी बाग आहे, तिथून ते आणणार आहेत. अरे आपल्याकडे पैसे नाहीत, पण चालण्याचे श्रम करायला पाय तर आहेत. आई म्हणाली. असे होते माझे आई वडील. गरिबीत राहून ध्येयवाद आचरणारी माझी आई आणि अशा बायकोसाठी चालण्याचे श्रम घेणारे माझे वडील. वडिलांनी फुलं आणली आणि आईनं ती वाहिली. सोमवती पैशाशिवाय अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरी झाली. बरं तर बालमित्रांनो, या कथेतून तुम्हाला काय कळालं बरं? त्यागी वृत्ती माणसाला सर्वश्रेष्ठ ठिकाणी नेऊन ठेवत असते.
त्याग असला तर मनापासून आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. तिथं पैशाला, म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की या जगात पैशालाच फक्त आजकाल महत्त्व दिलं जातं, परंतु बाळांनो, पैशाशिवायही इतरही नीतिमत्ता, नीतिमूल्य आहेत आणि तीच आपल्याला या कथानकातून घ्यायची आहेत. तर मग चला आपण आज या ठिकाणी थांबूया. तुम्ही हळूहळू एक एक गोष्टी ऐकून त्यामधील बोध लक्षात ठेवा आणि तुमच्या आयुष्याला अधिक सुंदर करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.